जय बजरंग बली.
राम अध्यक्ष.
राम राम. तू काय चाललंय?
काय नाही की त्या सासूबाईला aakdya झालंय की.
aakdya झालाय?
हा.
नेमका aakdya झालाय का ती कसं तर कसं तर
काय कसं तर नाही, आता ते कसं तर केलं, आता aakdya झालंय म्हणले.
त्यावेळेस ती कसं तर नव्हतंच, त्यांना सांगायचंच कळना झालतं. त्या आकड्याची सुरुवात होती ती, त्यांनी कसं तर कसं तरच म्हणून ही केले. ने दवाखान्यात चांगल्या कुठं तर पटकन
मग तिथं आता त्यांना मग ते देवाच्या पाया पडून जातो म्हणलं, मारुतीच्या पाया पडून बरोबर त्यांना दवाखान्यात नेतो म्हणलं आता.
विचार आधी, नाहीतर पुन्हा अजून कसं तर कसं तर त्या डॉक्टरचं बी सोंग आणि सगळ्याचं सोंग.
नाही नाही, तसं तर नाही म्हणले, aakdya झाले म्हणले आता.
ने ने पटकन.
हा. सासूबाई, हो सासूबाई, या बाहेर.
काय हो? काय?
मला तुम्हाला तर आता aakdya झाल्या, कसं नाही की दवाखान्यात कसं न्यायचं तुम्हाला?
आता कसं नेता बघा, मला चालतंय ना.
या या बाहेर या, नेतो कसं तर दवाखान्यात तुम्हाला, या. काय सासूबाई, कुठला कुठला रोग व्हायला तुम्हाला तितकं ना गेले गेल्या गेल्या बारला कसं तर व्हायला म्हणला, आता या aakdya.
कशामुळं मला काहीच कळना.
काय सासूबाई, कुठले कुठले रोग आणता की तुम्ही? अहो आता काय झालं, चला की.
मला येणं चालता.
काय सासूबाई, तुम्ही नुसतं मला अवघड केला इथं, आता तुम्हाला तो उचलूनच घ्यावं लागते.
चालता येईना.
काही लोक बघितले तर म्हणतील ना सासूबाईलाच उचलून न्यायला, कधी ही आईला नेला नसेल. काय सासूबाई, काय मला ताप आला डोक्याला माझ्या हे असलं.
काय कसं झालं रे, काय झालं?
aakdya झाला म्हणलाय.
अरे हो, आकडे मला बी होईल.
अहो अण्णा,
नाही तिथं आपलं काय दुनिया निघाली, काय जग निघालं, खांद्यावर न्यायचं काय जमाना. अरे ही घाण सगळी का कशी त्या सरपंचाला बोलावं लागतंय, काढावी लागते घाण.
चल चल, ह्याला दवाखान्यात नेतो मी.
न्या जा, न्या जा.
दादाराव, आज मी लय खुश आहे, तुम्हाला एक सांगायचं वाटलं, सांगू का?
हा बोल ना विशाल. सांगा की.
तुम्ही ऐकतच नाही, पण सांगा म्हणलं तर सांगतो बघा.
सांगतो की, सांगा सांगा. ऐकतो.
तुम्हाला तर माहिती आहे आमच्या आबासाहेबाचं तात्याचं वाकडा आहे पहिल्यापासून.
हो माहिती आहे की मला.
हा, तुम्हाला वाटतंय का आपल्या दोघांचं पण तसं वाटतंय का सांगा?
माहित आहे. नाही नाही.
तुमचा जीव हा आहे का नाही माझ्यावर?
ऐक आहे.
माझी एक गोष्ट ऐकता का?
हा
एक गोष्ट ऐकता माझी?
बोला की.
वैशाचा ना सोडा की तेवढा.
वैष्णा तू सोड.
अहो तसं नसतंय, बारका भाऊ आहे तुम्ही, दिलं पाहिजे मला मागल ती.
मोठा भाऊ म्हणून सांगतो तुला, वैष्णा सोड, वहिनी आहे तुझी ते.
वहिनी लग्न झाल्यावर असते, लग्न तर होऊ द्या अजून तिचं.
लग्न होणार आहे माझं तुझ्यासोबत, तू मध्ये मध्ये करू नको.
हो होत नाही म्हणलं तर तुम्हाला ते सांगलो, होत नाही तसं लग्न तुमचं.
होतंय होतंय होतंय.
तिनं काय म्हणली माहित आहे का? तुमचा भाऊ तिकडे गुंडगिरी करतो गावात, तुम्ही एवढं शिकता सवरता, बापाचं नाव मोठं करता, तुमच्या चुलत्याचं पोरगा असं करतंय तसं करतंय.
हो तिथं मला काय म्हणते विचार, किती फुगीर आहे टोकुर आहे म्हणते.
ती प्रेमाने म्हणत असेल, मला प्रेमाने म्हणती. तुम्ही नाच सोडा तिचा पहिला, ऐकत जाऊ ग. आज मी खुशीमध्ये आहे म्हणून मी तुम्हाला एवढं सांगायला लागलो, ऐका की तेवढं.
सोड तिचा ना हा ए काय चालू आहे तुमच्या इथं?
काय नाही चालू होतं ते इलेक्शनचं, आबासाहेबाचा ते विषय चालू होता. अध्यक्ष आले नाहीत का अजून?
तुम्हाला विचारणार होतो आता आम्ही.
आले नाहीत त्यांनी म्हणून चालू चालू.
चला मग आपण चालू करू.
हा करा तेवढंच.
होय रे शुभम, भाऊ भावाचं काय तर चालू आहे बघ त्यांच्या.
अरे आता गोड बोलते, पुन्हा भांडणं करते, तुमचं काय विषय?
होय.
ए दाद्या, तू नाद सोडणार का नाही रे त्या वैशीचा?
अरे इथल्या
तुला कळत नाही सांगितलेलं तुला मी नीट सांगा लागलो तुला समजवून, तिचा नाद सोड.
नाही सोडणार मी. का करतो? नाही सोडत.
तुला सोड नाद सोड म्हणा लागलो तिचा. तिकडे नाद सोड म्हणला तुला तिचा.
तुला कळ नाही का माझ्या अंगावर तू का?
ए दाद्या, तू असतील घरी तिकडे भाऊ, इथं पोरी तिकडे.
माझ्या अंगावर तू दादा दुसऱ्या नाही, माझ्या अंगावर बारा कसं अंगावर
अरे बारका असून मग तुला कळत नाही का बारक्या भावाची इच्छा इच्छा पूर्ण का? तुला कळत नाही का भाऊ म्हणून म्हणून सांगलो
इकडे रे तुला या तालुक्यात बाहेर काढीन, तालुक्यात ना
तुला सांगा लागलो भाऊ आहे म्हणून म्हटलं तर अंगावर
भाऊ आहे म्हणून बसतोय
ए ए ए काय लावलं रे, काय लावले भांडण?
सांगा, शेतात येऊ नका
सांगा तेवढा
हा
म्हणते ते.
शेतात जाऊ नको म्हणायचं त्यानं,
काय कशा कुणाच्या
ए
शेतात जाऊ नको म्हणतोय.
शेतातून जाणू? ए काय तुला सांगितलं होतं काय मिटवलेलं?
तुला सांगितलं भावाला समजावून सांग. तुला किती वेळा सांगायचं मी सांग. अरे तुला भाऊ म्हण किती साईन करायचं?
अरे पण वाटच मिटलंय, पुन्हा पोरात भांडण लावतो काय?
अरे पण मी कशाला लावू? तुझ्या पोरानं बोललाय म्हण त्याला जाऊ नको शेतावर.
कोण बोललं रे? कोण तुला कोण नको म्हणलं?
त्यानं मला पहिला शेताच्या बाजारात त्यानं नको मला अंगावर आला माझ्या त्यानं.
काय रे
माझा काही संबंध नाही, मी चाललो होतो शेतात
ते आमच्या आम्ही बघतोय ना, तुमचं काय संबंध आहे का बोलायचा?
अहो पण मी
तू नको कशाला म्हणतोय त्याच्या त्याला नको म्हणलंय, त्यांना नको म्हणले का याला?
ए माझ्या पोराला जात नाही वाटत, तुझ्या पोराला जात. तू माझ्या पोराला
नाही.
त्यांना नको म्हणले का?
दापण्यापेक्षा त्याला दाप. तुमचा लय माणूस बाप झालाय, मी तुला सांगायला
तू वाढविला का त्याला?
नाही अंगावर आला त्यानं माझ्या पहिला.
लागलोय समजून. तू जर मला त्रास झाला झाला, माझ्या लेकराचा तुझ्या भावाचा त्रास व्हायला लागला अजून पुन्हा.
गावापासून अंगावर आला तू.
हे बघ विष्णू, तुला अजून नीट सांगायला लागला, आपलं भांडण आपल्या संघ, पोरावा जर भांडण लावायचं म्हणलं तर लय वाईट होईल.
हा नाही ना, मी कशाला तुझ्या पोरानं म्हणायचं माझ्या पोराला जाऊ नको तिथून?
हा मग काय संबंध आहे वाट अडवायचा? अरे ह्याचा संबंध काय जाऊ नको म्हणायचा?
अहो पण मी म्हणलं
तू मला सांगायचं का म्हणे?
तुझा मला वाट दिली ना तू
तू म्हणला माझ्या अंगावर.
मिटले नाही आपलं, हा मिटले नाही, मग आता का जाऊ नको म्हणताय?
पंचामध्ये घातलं होतं ना तवा, मिटलं होतं ना. नाही तुला अजून बघायचंच काय की मला वाटायला लागले आता.
अरे काय बघतोस बघ, काय बघ रे.
नाही तुला अजून बघायचंच.
ए तुम्ही नादाला लागू नका रे याच्या.
बघ ना, तुला बघणारच मी.
नाही.
ए तुमचा संबंध नाही.
ए रे, ए तू घबरे, मी बघतो रे ह्याला.
ए तुम्ही जास्त बोलायचं नाही. तू गप रे.
कोणतरी पुन्हा
ए थांब.
कोण दिलाय मी ह्याला बघायला.
एकदा.
हा ए
हा, ये.
ए गप रे.
रोज येऊ नको रे, तू येऊ नको म्हणजे मी ह्याला बघ रे.
ए राहू दे रे, तू गप बस. याला आहे रे खंबीर मी.
अरे, सांगा त्यांना मार लागले त्यांनी.
चल तू बघ, चल बघू बघू काय बघू.
चल ना वा. जा, चल ना वा.
चल ए
सांगितलं ना तू बा, तर जाऊ दे तुला.
तुझं काय तोंड दाखवू नको रे मला आजपासून.
कशाला त्या शेताचा विषय काढला? आपली मुलं लागले का नाही त्या दोघांचे भांडण?
जाऊ दे बाबा, त्यांचं रोजच आहे. चल थंड पिऊन येऊ आपण. ते कशाला रोजच असतं त्यांचं.
चल चल बघू काय होते बघू. तुला पटत नाही, त्याने सांगितलंय मिटविले. आबा
अय बाबा,
आबा आबा काय झाले? आबा काय झाले?
अहो काय बरंच नाही, हात बी लांबवाय नाही, पाय बी लांबवाय नाही, सगळं आकडून बसले झालं. काय
असं कसं काय झाले? झाले काय नेमका मग?
काय बरंच नाही हो.
दवाखान्याला तर चला.
काय दवाखाना.
ए थांब बाबा, आपलं पडू दे, भट पडू दे ह्यांचं.
मिटायचं कसं?
थांब, आपलं मिठाचं पडू दे, ह्यांचं जीवाचं बघतोस का मिठाचं बघतोस?
अरे कशाचं तुझं मिटवायचं माझं मला काय कुठं गेलंय कोणाला माहिती आहे.
पोरग कुठं आहे बा? अरे कस कवापासून बरं नाही का रे? ए सत्तू, ए सत्तू, सत्तू,
हा, आलो आलो आलो.
अरे ये इकडे. काय करायला लागलाय तिथं?
काय नाही शेतात काम कराल तू.
तर पडलं इथं, ती काय करायला लागले जाहीरदार तिथं? काय पोरं काय तिच्या आईला नेऊन असं.
काय करावं बाबा.
अरे काय येडायच का काय? बाप मरा लागलाय, कणा लागलाय इथं, तू नाही ते काय दाखवा लागलास काय शेतात?
अध्यक्ष, त्यांना chikan gunya तीनदा झालाय, दवाखान्यात जाऊन आणला त्यांना, पण काय कमीच होणार त्यांचं. मी तर काय करू आता?
अरे मग दवाखान्याला न्यायचं काम न हो काय? निकला का बायकोच्या आरी केलेलाच माणूस आहेस तू. घे चल चल बा, म्हाताऱ्याला घे दवाखान्यात.
तीनदा
काय लेकरं झाला होता पोरं.
बर बर, चला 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 आबा, चला. आमचं मिटवायचं चला.
चला बा, उठा.
नीट होऊन लवकर या आणि आमची करा. चला चला.
ए विष्णू धर ग.
भले तरी देऊ काशेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी. आपलीच मोरी अन मुतायाला चोरी, शहाण्या सुरत्या गावामंदी येड्यांची शिरजोरी. बायको पाशी आरी अन गावामंदी भारी, काखमधी कळसा घेऊन हिंडे दारोदारी. आहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी. अहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी.